ते तर हे आपण त्या पर्यावर नेऊन तिकडे आप्पा आहेत बघा, तिथे आपल्याला नेऊन मांडायचे.
ही चीक कशाला टाकायचं? ती तीच लावली काय? ही नाही, ती पुढे आहे ना काय?
पूर्ण पॅक करायचा काय?
नाही, मग वरून मासे नाही केला पाहिजे ना, पाणी वाढला तर मग वरून जातील ना.
चिंबोरी भेटली. काय आलाय का काय? हा हा आहे का? हा, उड्या मारतात उड्या मारतात. चला तर मंडळी, फायनली पोहोचलोय आपण वलगणीला. आमच्याकडे पाऊस चालू झालेला आहे आणि चला आपण घेऊन चाललेलो आहोत मांजरू. आता मांजरू म्हणजे मांजर नका म्हणू, ह्याला आम्ही मांजरू बोलतोय. काय रे अडकला? तर चला निघूया, हे पावसात आपल्याला जायचंय. चला भाऊ निघालाय पुढे. आज मस्त वलगण लागणार आहे. तर इकडे बघताय, हा मी शुद्ध भरले. आणि सुमितला जास्त घाई झाली होती, खात नाही मासे पण पकडायला. आणि हे बघा हे असं, तर हे आपण त्या पर्यावर नेऊन तिकडे आप्पा आहेत बघा, तिथे आपल्याला नेऊन मांडायचे, कारण रात्री याच्यात मासे पडू शकतात. ह्याच्यामध्ये पडतो, ह्याला मांजरू बोलतात, तोंड्या बोलतात, तो छोटा असतो आणि हा मांजरू. चला हे पाणी तिकडे जाते खाली, तिथेच आपल्याला मांडायचंय. हे आता काय झालं?
तुमच्या लाईटीत चालला का ना?
हा ना, हे बघा, हे आता उलट मांडायचं असतं. वलगणीला मासा वर चढणार आणि तिकडे वहील आहे. हे बघा इकडनं हे उलट मांडायचं. आणि जेव्हा आपण नंतर मासे पकडतो वलगण लागल्याच्या नंतर, तेव्हा हे जे हा तोंड्या आहे तो या बाजूत समोर मागच्या बाजूत म्हणतात. आता आपण समोर मांडायला लावलाय, ऍडजस्ट करायला लागते. वाव, बघू चिंबोरी भेटली का? आणला पण नाही ठेवायला आता, हातात दे चल, दगडावर ठेव तिथं,
अशी इथं मुरून दे.
मोडून दे ना, बसत नाही का?
नाही, थोडं उंच झालं ना ते, उंच झालं ना ते.
हा
हे खाली टाकलं होतं, हे फक्त जस्ट ट्रायल साठी टाकलं होतं ते.
हे बघा बोनी झाली.
मीठ टाकून गेलं नाही पाहिजे. हा, किती खाली गेला मला
बघा
बसतील ना
इकडनं मासा जाईल, तोंड त्याचं इकडे, तिकडनं पाणी उतरतो.
दगडी लावले असतात
आणि जेव्हा आपण एरवी लावतो तेव्हा हे जे असतो ना ते ह्या बाजूत घेतात आणि उतरत्या पाण्याला असतो.
तो तिरकाच आहे जरासा, आपण मागे जाऊ. हा नाही बरोबर आहे.
पाऊस बघा किती जमलाय, मस्त अंधार करून आलाय. पाऊसच पाहिजे आता जोरदार. वैलाला पण जायचंय अजून आपल्याला.
पाणी अडवल्यावर पाणी बुडायचं राहील ना.
मग तेव्हाच खाली इकडनं मासा चढल ना. आता वैलातून मासा येईल शेतामध्ये पिल्ली सोडायला. पूर्ण पॅक करायचा काय?
नाही मग वरून मासे नाही केला पाहिजे ना, पाणी वाढला तर मग वरून जातील ना.
ऐक मच्छर किती चावतात आहे बघा. मच्छर बघा पायाजवळ कसे फिरतायत.
बस का
सकाळी किती वाजता यायचा आप्पा काढायला? हा पकड रे, हे घे. लय मच्छर चावलं की चटाक.
हा?
रुमाल नाही घेते का? रुमाल बांधते.
नको, ते दगडावर ठेव चल. मच्छर खूप आहेत, पाऊस जेवढा लागतो तेवढा मच्छर येतात. आणि हे बघा मस्त झालं इथे आपलं काम. आता आता घरी जायचंय आपल्याला, वैलावर पण जाऊन बघायचंय. हे बघा झालंय आता. इकडे गवत आहे ना, त्याच्यामुळे मच्छर जास्त येतात. हे बघा, हे बघा. चला काम तर आपलं झालंय. हे बघा असं पॅक करून घेतलंय पूर्ण. चला झालंय आपलं काम इथे. आता आपल्याला दुसरीकडे जायचंय. मच्छर फार आहेत पण खाज येते सारखे. काय
पावला कुठे?
हे बघा
ते पावला
थंडी लागली त्याला, कावळा आहे ना, बस भार आहे बसलाय, थंडी लागली बिचारायला.
आहे.
चला आपण तर इथं मांडलेलं आहे आता, आणि आता घरी जायचंय. मच्छरांनी ते अर्ध खाल्लंय आपल्याला, लाल झालं. हे बघा हे आपल्याला नंतर लागेल, पाणी जास्त झालंय ना आपा. चला आता घरी. उडला बिचारा, घार आहे ती, कावळा आहे का रे? चला चला हे आता आपण मांडलंय आणि सकाळी आपण लवकर येणार आहोत हे काढायला, तेव्हा आपल्याला समजेल याच्यात आपल्याला मासे पडतायत की नाही.
उरतात का? मले लागली मलेचा
आप्पा आता आता हे मांजरू उलटा मांडला ना तू
चढताना चढताना मस्त.
चढताना, हा चढताना मासा पडतो आता. हे बघा मच्छर काय पिच्छा सोडत नाही. हे बघा किती मच्छर आहेत. सुमित मार याला, किती रक्त पिणार माझा. चला आता घरी. आता इथे आपल्याला सकाळी यायचं आहे. रात्री पण इकडे मासे भेटतील भरपूर. हे बघा असे शेतं भरायला लागतात तेव्हा मासा भेटतो. चला सकाळ झालेली आहे आता. किती वाजले रे सकाळचे?
साडेसहा.
साडेसहा झालेत, पण मस्त उजळलंय. आणि आता आपण ते रात्री मांजरू टाकलंय ते बघायला जाणार आहोत. हा ही छत्री घ्या, बरी आहे, एकच नंबर.
हे किती? साडेतीनशे ला का? अडीचशे ला.
चला निघालोय आपण. मला पण अशी घ्यायला लागेल छत्री,
तो असेल ना.
कारण रात्री मोबाईलला खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता. मला तर भीतीच वाटली होती की काय झालं, चार्जिंगच होत नव्हता, कारण पाणी गेलं होतं चार्जर पॉईंटमध्ये.
मोबाईलच्या.
आणि पहाटे पहाटे <laughs> चार्जिंग चालू झाली आणि काय माहिती नव्हतं या फोनचं कसं असतं, पण झाली सकाळी चालू झाली. चला मांजरू टाकले ते आता बघणार आहोत आपण.
अरे यार नाही माझी
तिथेच खाली करायचं आहे.
नाही मग इथं कोणी काय?
<laughs> अजून भेटलं पण नाही आपल्याला, तर किती लगेच बसतील का ना पडतील का चाललंय. हा हो, त्याच्यात बसेल का पालथाला?
ये पर
तो पा- पातेला घ्यायला लागेल.
रोज का हाताने गार लागतं ते मग.
हा चला, अजून किती भेटलं ते पण माहिती नाही. आमची ब- आमची हाव जास्त आहे, आम्हाला लगे मोठा पातेला पाहिजे. चला, रात्री घेतला झोपून तुम्ही.
आपण भिजणार नाही का?
चला, पाणी बघा, पाऊस रात्री कमी झाला त्याच्यामुळे वलगण नाही भेटली. पातीचे एक दोन मासे भेटले. इथे आपण रात्री चिंबोऱ्या पकडले हो, तिकडनं दाखवते चला. काय ही चप्पल ना स्लिप मारते. बघा इथे आपण रात्री चिंबोऱ्या पकडल्या या नाल्यामध्ये, भेटल्या बऱ्याच आपल्याला. काय रे बापरे, हे बघा किती पाणी झालंय.
होते
चप्पल इथेच काढून ठेवू का?
पाणी पाणी मासं उरतात तर बरं पण दर्यात नाही आधी.
हे बघा, आलो तेव्हा पाणी नव्हतं. रात्री काय
पाय दिला आताच गेलता.
मग आज टीम मोरली ती लगेच सगळी गाडी तरी मग तसाच ठेवला पाय ना ते आपण.
हे बघा जाल खाली. भाऊ रात्री पडला याच्यावरून. अरे पकड ग. होय. <laughs> काय रे भिजत नाही आता तू? भाऊने रात्रभर काम केलंय ना, कचरा साचलाय. अंजीर.
काय आलाय का काय? <laughs> हा हा आहे का? भोवरा तयार होतो हे का? हा उड्या मारतात, उड्या मारतात बघा, दिसतंय का? व्हाईट आहे उड्या मारताना. हा
मला का असं आलाच नाही.
थांब रे बघू.
अगे या गंधला ना
हा
बोली तुमचा बारीक नाही किती काही.
जाईल तिकडं.
हा
कचरा आला ना जास्त, दोन भेटले ते का?
हा मग
पाऊस थांबला ना, कचरा अडकलेला त्याच्यामुळे आपल्याला मासे नाही भेटले जास्त. जास्त मासे नाही भेटले आपल्याला, दोनच भेटले. दाखव का? हा मोठी आहे,
असं पडला नाही.
जिवंत पण आहे बघा, हलते अजून. भेटले नाही कारण पाणी नाही जास्त ना, पाणी कमी झालं त्याच्यामुळे आपल्याला, आणि कचरा पण अडकला होता त्याच्यामध्ये.
माझ्या हल्ली वाटत आहे ना.
अशा प्रकारे दोन भेटल्यात आपल्याला. तर चला, आपल्याला तर भेटलेले आहे, जास्त मासे नाही भेटले, दोन भेटलेत. बघूया परत लावायला लावले, जर भेटले तर ठीक. कारण रात्री पाऊस पण कमी झाला आणि जे आपण जाळा मांडलेला त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये कचरा सुद्धा अडकलेला होता. तर चला आजच्या या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबू. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.